सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या गंगानगर या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय खऱ्या अर्थाने गंगानगरच्या कॅनलच्या कडेला मोठ्या प्रमाणामध्ये गंगानगरच्या रिक्षा स्टॉप पासून प्रत्येक घरातला प्रत्येक एक नागरिक या ठिकाणी खाली येऊन कचरा जो आहे तो सातत्याने टाकला जातोय आणि या ठिकाणी टाकत असलेल्या कचऱ्यामुळे वाढत्या घाणीचं साम्राज्य जे आहे त्या वाढत्या घाणीच्या साम्राज्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आजार विकाराला या परिसरात राहणाऱ्या लोकवस्तीतल्या नागरिक जे आहे ते आजार विकाराला सामोरे जात आहे. कसं बसं कामाचा दुष्काळ पडलेला असताना सुद्धा परि या सर्वसामान्य तळागाळातल्या परिवारातली नागरिक जे आहे ते घर चालवण्यासाठी, आपली उपजीविका भागवण्यासाठी कसं बसं काम करतात आणि आलेल्या कामातनं मिळालेल्या पैशातून आपलं घर जे आहे ते चालवण्याचा प्रयत्न करतात. मात्र या ठिकाणी वाढत्या घाणीच्या साम्राज्यामुळं आणि वाढत्या रोगराईमुळं मोठ्या प्रमाणामध्ये आजार विकाराला धोका आहे आणि या ठिकाणी राहत असलेल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाला धोका आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय या परिसरामध्ये राहणारी जी जनता आहे मोठ्या प्रमाणामध्ये कचरा या ठिकाणी टाकण्यात येऊ नये यासाठी एकत्रित आलेले आहेत. की खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर वारंवार कचरा उचलणाऱ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण या ठिकाणी गोळा होत असणारा जो कचरा आहे तो गोळा होत असणारा कचरा डेली या ठिकाणातून घेऊन जा, मात्र या ठिकाणचा कचरा जो आहे तो घेऊन जात नाही अशी अद्याप माहिती आपल्याला या ठिकाणातून मिळत आहे. नेमकी या ठिकाणची वास्तुस्थिती आणि परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या तरी आपण गंगानगर या परिसरामध्ये आलोय. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, पुरुष मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी यावेळी संवाद साधणार आहोत. ताई, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आज या ठिकाणी जमलेला आहात, काय अडचण आहे तुमची, काय सांगाल?
लोक इथे येऊन कचरा टाकते, खूप घाण होतो. रोजची रोज कचऱ्याची गाडी येऊन साचलेली कचरा घेऊन जाव. मग घेऊन गेल्यानंतर इथे स्वच्छ वाटेल, काय वास बीस येत नाही, काही मच्छर होत नाही, काय आजार पडत नाही. रोजची रोज गाडी येऊन कचरा घेऊन जाव एवढी मात्र.
ताई, तुम्ही या ठिकाणी कशासाठी एकत्रित आलेला आहे आणि काय तुमची मागणी आहे, काय सांगाल, तुम्हाला काय अडचण येईल?
आम्हाला इथं स्वच्छता पाहिजे नाही, आम्हाला हे कचरा नकोय, आम्हा आमची लेकरं आजारी पडतात ते. म्हणून आम्ही स्वच्छता पाहिजे म्हणून आम्ही इथं आलोय.
तुम्ही या ठिकाणचा कचरा टाकू नये म्हणून काय प्रयत्न केला होता?
हो, केला होता प्रयत्न, पण काही प्रयत्न सक्सेस झाला नाही.
कुणाला सांगितलं होतं कचरा टाकू?
आमच्या इथं अधिकाऱ्यांना सांगितलं होतं.
कचरा उचलणाऱ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं?
हो हो सांगितलं.
काय सांगितलं अधिकाऱ्यांनी?
त्यांनी म्हणले करतो म्हणून, फक्त करतो आश्वासन दिले करतोय म्हणून.
आज किती दिवस झाले या ठिकाणचा कचरा उचलण्यासाठी कचऱ्याची गाडी आलेली नाही?
भरपूर दोन तीन महिने झाले आले नाही.
दोन तीन महिने झाले गाडी आलीच नाही.
गाडी गाडी इथं येतच नाही आणि लोकांना सांगितलं कचरा टाकू नका तरीही लोक ऐकत नाही. गाडी जर रोज लोकांच्या दारांमध्ये गेली तर कचरा इथं कॅनलला येणारच नाही. गाडीत दिसाड, दोन दिसाड, चार दिसाड गाडी येते, त्याच्यामुळे कचरा इथं येतो कॅनेलला.
या भागामधला किती लोकसंख्येचा हा परिसर आहे, काय सांग?
कचऱ्याची घाण.
पाच हजार लोकांचा परिसर आहे पूर्ण. चार लोकांचा परिसर.
चार ते पाच हजार लोकांचा हा लोकवस्ती परिसर आहे.
काय त्रास होतोय इथं?
काय सगळ्या अडचणी येतात, ते पूर्ण कचरा येतोय. लोक पर रोज कंटिन्यू दिवसातून चार चार वेळा लोक कचरा टाकाय येतात ते. त्यानंतर त्यांना वारंवार सांगून पण लोक तेच करतात ते. आणि घंटा गाडीला पण आम्ही बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण इकडे कधी आम्हाला घंटा गाडी दिसलेली नाही ना कुठला अधिकारी दिसलेला आहे ना झाडू घेऊन कोणी झाडू मारताना दिसलेलं आहे आम्हाला. फक्त बऱ्याच वेळा समजलेलं आहे की कॉर्पोरेशनमध्ये गेलेले आहे, पण कॉर्पोरेशनमध्ये गेल्यासारखं आम्हाला काय वाटलेलं नाही आजपर्यंत.
नगर परिषद आणि नगर परिषद आहे यामध्ये फरक आहे. महानगरपालिका
त्या गोष्टी माहीत नाही आहेत, पण आम्हाला सामान्य ज्या गोष्टी माहिती आहेत त्या आम्ही तुम्हाला सांगतोय.
तर तुम्हाला फक्त एवढ्याच गोष्टीचा त्रास होतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातोय आणि टाकलेल्या कचऱ्यामुळे वाढत्या घाणीच्या साम्राज्यामुळे या परिसरात राहणाऱ्या लोकवस्तीतील नागरिकांना आजार विकाराला सामोरे जात आहे.
आजार विकारांना तर सामोरं जाणार जातातच आहे, कारण कचऱ्यामुळे कसं आहे, साथीचे रोग पसरतात, ताप होतोय, थंडी ताप येतोय लोकांना. हे सगळे जे लोक पैसे कमवतात ते ते सगळे हॉस्पिटलमध्ये चाललेले आहेत. इथं सगळ्यांचे जे लोक राहतात ते सगळ्यांचे आता वरचे पोट आहेत. तर त्या मार्गाने सगळ्या प्रशासनाने किंवा इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी, नेत्यांनी सगळ्यांनी लक्ष घालून याच्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर सगळी सोय करण्यात यावी अशी आमची सगळ्या ग्राम इथल्या लोकांची आमची विनंती आहे.
ताई, तुम्ही काय तर बोलत होते, काय सांगत होते, काय तुमची मागणी आहे?
काय कचऱ्यामुळे मच्छर होत्यात, मच्छर असल्यामुळे झोप येत नाही. मग काय कामधंद्याला जायचं, मग आम्ही लोक घरी बसून असतो का कामधंदा करायचे?
लहान मुलं आजारी पडायला लागलेत आमचे.
लहान पोरं आजारी पडतात.
ला- वास इतका घाण येतो, बाहेर बसलं तरी असं बसू वाटत नाही, इतका घाण वास घरापर्यंत येतो आमच्या.
आता तुमची इच्छा काय, काय झालं पाहिजे?
स्वच्छता झाली पाहिजे, त्यामुळे मच्छर होणार नाही, असं आमची विनंती आहे. कचराची गाडी बोलवावी, कचरा घेऊन जावावी बस.
आणि जर त्यांनी नाही नेला तर आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन तिथे हा कचरा उचलून त्यांच्या कार्यालयात टाकू.
कचरा जर इथला लवकरात लवकर उचलला नाही तर हा सगळा कचरा तुम्ही कुठे नेऊन टाकणार?
नाही होत नाही तर तिथं नाही, त्यांच्या अधिकाऱ्यांच्या इथे.
अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर नेऊन टाकणार.
हो, तिथं टाकणार.
इतका त्रास तुम्हाला या ठिकाणी कचऱ्यामुळे होतोय. नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर गंगानगरच्या कॅनल या परिसरामध्ये जर पाहिलं तर अवघ्या प्रमाणात राहत असलेल्या नागरिकांना वाढत्या कचऱ्याच्या घाणीच्या साम्राज्यामुळे वाढती आजार विकार जे आहे ते मोठ्या प्रमाणात होत आहे आणि या ठिकाणी नागरिक त्या संपूर्ण कचऱ्याच्या परिसरामुळे आणि घाणीच्या साम्राज्यामुळे हतबल झालेले आहेत. नागरिक या ठिकाणी राहत असणारे त्रस्त झालेले आहेत आणि मोठ्या संख्येने त्यासाठी इथल्या आजार विकाराला नष्ट नाबूद करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणचे नागरिक जे आहेत ते एकत्रित आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी गंगानगरचे सामाजिक कार्यकर्ते लखनजी जुन्नी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी आणि पुरुष मंडळी एकत्रित झालेले आहे, काय या पाठीमागचं उद्देश आणि काय आपलं मागणी आणि काय आपलं धोरण आहे, काय सांगा?
दादा, महिनाभर महिना झाला इथं कचरा पडलाय. इथं कोण गाडी घंटा गाडी बी येत नाहीये आणि कुठला अधिकारी बी येत नाही इथं. इथल्या लोकांना त्रास होतोय. मला तेच म्हणायचं आहे, घंटा गाडी पाठवा, कचरा उचला. जर नाही उचलली तर आम्ही तिकडे क्षेत्र काढलीमध्ये नाहीतर कुठंतरी त्यांच्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये कचरा टाकू.
त्याचबरोबर आपल्यासोबत गंगानगरचे सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र काका बेंगळे सुद्धा आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आजच्या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि काय नेमकी इथली वास्तुस्थिती आहे, वास्तु परिस्थिती आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. काय सांगा?
आपल्या या परिसरामध्ये आजूबाजूच्या परिसरातले सगळे नागरिक येतात, कचरा ते आपापल्या घरचा कचरा घेतात आणि इथं कॅनलला येऊन टाकतात. इथं ब बऱ्याच आता जी कचऱ्याची गाडी आहे, घंटा गाडी जर कंटिन्यू जर रोज रोजच्या रोज जर फिरली तर आपल्या या परिसरामध्ये इथं कचरा टाकायला लोक येणार नाहीत आणि ती लोक आली नाही तर इथं कचरा जमा होणार नाही. आणि कचरा एवढा इथं एवढ्या प्रमाणात जमा झालेला आहे की त्या कचऱ्याचा दुर्गंधी सुटली आणि त्याचा त्रास इथल्या आजूबाजूच्या परिसरातल्या नागरिकांना होतोय. आता बऱ्याच महिला भगिनींनी सांगितलं की त्याच्यामुळे त्यांच्या घरात आजार पण आलंय, दवाखान्याला पैसे चालल्यात. तर थोडंसं आमचं अधिकाऱ्यांना, नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना एवढं सांगणं आहे की लवकरात लवकर इथला कचरा साफ करून घ्यावा आणि इथल्या नागरिकांना त्यांनी या कचऱ्यातून मुक्त करावं. धन्यवाद.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर गंगानगरच्या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना जो आहे तो वाढत्या घाणीच्या साम्राज्यामुळे वाढती रोगराई आहे, त्यामुळं आम या ठिकाणी राहणाऱ्या परिवाराला सामोरे जावं लागत आहे. कसं बसं आम्ही आमचा परिवार चालवण्याचा प्रयत्न करतोय, उपजीविका भागवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु वाढत्या घाणीच्या साम्राज्यामुळे आणि वाढत्या रोगराईमुळे आमचा सर्व पैसा घरामध्ये खाय प्यायला कमी आणि आजार विकाराला मोठ्या प्रमाणात जात आहे, असं म्हणणं या ठिकाणच्या नागरिकांचं आहे. लवकरात लवकर येत्या दिवसामध्ये जर या ठिकाणचा कचरा उचलला नाही आणि रोजच्या रोज जर या ठिकाणी कचरा पेटी ठेवून कचरा उचलला नाही तर येत्या दिवसामध्ये निश्चितच आम्ही फुरसुंगीच्या अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये इथला सर्व कचरा उचलून त्या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये टाकू आणि त्यांना धडा शिकवू, अशी देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झालेल्या नागरिकांच्या माध्यमातून मिळत आहे. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे.